M I T world peace युनिव्हर्सिटीने आयोजित केलेल्या चौदाव्या भारतीय छात्र संसदेचा आज दुसरा दिवस आहे. या छात्र संसदेमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी अगदी सहभागी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर या छात्र संसदेमध्ये जे विषय होते त्या विषयांवरती सुद्धा सखोल अशी चर्चासुद्धा झालेला एकंदरीत पाहायला मिळालेली आहे. आणि आपल्यासोबत M I T world peace युनिव्हर्सिटीचे कुलगुरू आर एम चिटणीस सर आहेत. सर, दोन दिवस झालेले आहेत त्या छात्र संसदेला, मोठ्या उत्साहामध्ये विद्यार्थी सहभागी होत आहेत.
हो, मी असं म्हणेन की चौदाव्या भारतीय छात्र संसदमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्टुडंट्सनी भाग घेतला. जवळजवळ आठ ते दहा हजार स्टुडंट्स होते आणि यावर्षी आम्ही तो ऑडिट प्रोग्रामही केला आहे थर्ड इयरच्या स्टुडंटसाठी. तर खूप विविध विषयांवर चर्चा झाली. त्यामधील काही विषय मी आपल्याला सांगतो की रेवडी कल्चर म्हणजे काहीतरी फ्रीबीज द्यायच्या, योजना आणायच्या इलेक्शनच्या आधी, त्यावर खूप सखोल चर्चा झाली. एस्पेशली हे दिल्लीची इलेक्शन बघता आणि आत्ता झालेली महाराष्ट्राची इलेक्शन बघता दोन्ही बाजूनी त्याच्यावर लोकांनी आपला मत मांडलेले आहे. जवळजवळ पंच्याऐंशी टक्के लोकांनी, कारण आपण रिझोल्युशन्स घेतो, पंच्याऐंशी टक्के लोकांनी असं सांगितलं की नाही, हे योग्य आहे, हे redistribution of wealth of the country आहे. आणि एक पंधरा टक्के लोकांनी सांगितलं की नाही, याचा अशा पद्धतीने इलेक्शनच्या आधी उपयोग नाही झाला पाहिजे, वेल इन ॲडव्हान्स आधी ठरलं पाहिजे किती नक्की देणार आपण. आपल्याला माहिती आहे की ए आय आणि एम एल याचा दुरुपयोग इलेक्शनिअरिंगसाठी होतो, खोट्या न्यूज पसरवणे, खोटे फोटोग्राफ्स, त्याच्यावर चर्चा झाली. आणि तत्पूर्वी भारतामध्ये ग्लोबलायझेशननंतर जे नवीन पाश्चिमात्य कल्चर आलं, त्यांनी आपण नेहमी म्हणतो की भारत बदलला, तर भारतीय संस्कृती जुनी जी आहे त्याचं काय महत्त्व आहे आणि ते कसं टिकवता येईल यावर एक चर्चा झाली. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की लेफ्ट, राईट आणि सेंटर अशा पद्धतीचे पक्षाची भूमिका असते. तर तिन्ही साईडचे पक्ष आले होते. कन्हैया कुमार आले होते जे आधी लेफ्टला होते, नंतर सेंटरला आले. काही काँग्रेसची लोक होती जी आणि काही दुसऱ्या पक्षाची होती. तर या सर्व पक्षांनी आपापली भूमिका मांडली की लेफ्ट का, सेंटर का किंवा राईट का, आणि मुलांना याचं सखोल मार्गदर्शन केलं. या व्यतिरिक्त सतीश महाना जे उत्तर प्रदेश विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांना उत्कृष्ट विधानसभा अध्यक्ष किंवा स्पीकर असा अवॉर्ड दिला आणि त्यांनीसुद्धा सलग दोन दिवस मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे.
आज आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये इंडियन कल्चर विरुद्ध वेस्टर्न कल्चर अशी सुद्धा चर्चा झाली.
आता ग्लोबलायझेशन एकोणीसशे चौऱ्याण्णवला झाल्यानंतर सगळ्या प्रायव्हेट बँक्स प्रा किंवा इंटरनॅशनल बँक्स किंवा इन्शुरन्स कंपन्या किंवा हॉटेल्सचे ब्रँड्स, एअरलाईन्स हे सगळे नवीन आलेले आहेत. तर या सर्वामध्ये आपण ज्यावेळेला बघतो त्यावेळेला अशा पद्धतीचं सोशल मीडिया आणि इंटरनेटमुळे पाश्चिमात्य कल्चर खूप जवळ आलं. आता ह्याच्यात चांगलं आहे का वाईट आहे असं न बघता चर्चा आज अशी झाली की आपलं जे कल्चर आहे ते सर्वसमावेशक आहे, फॅमिली आपण जास्त महत्त्वाची ठरते आणि तिथे बारा वर्षानंतरच मुलांना किंवा चौदा वर्षानंतर हॉ हॉस्टेलला जायला सांगतात आणि त्यातनं फॅमिलीचा काही संबंध राहत नाही. तर भारतीय फॅमिलीवर जर आपण हे ठेवलं की आपण जोडलेलो आहोत, आजोबा आजी, आई वडील आणि मुलगा मुलगी, नातू हे सगळे एकत्र राहतात. तर त्याचा शेवट असा झाला होता की भारतातल्या कल्चरचं चांगलं काय आणि पाश्चिमात्य कल्चरमध्ये सुद्धा काही चांगल्या गोष्टी असतील, या दोन्हीचा मिलाफ जर भारतीय तरुणांनी केला तर त्यांना निश्चित फायदा होईल. एकांगी अनुकरण पाश्चिमात्य संस्कृतीचं करू ते अशा पद्धतीची भूमिका घेतली.
सर, तुम्ही आपण पाहतोय की आज जर पाहिलं तर तुम्ही <clears throat> सध्या तुम्ही सांगितलं दिल्लीची निवडणूक झालेली आहे, त्याच्यामध्ये रिलेव्हंट मुद्दा होता की रेवडी कल्चर, तो मुद्दा तुम्ही घेतला. ज्यावेळेस तुम्ही छात्र संसद आयोजित करत असता त्यावेळेस तुम्ही हे जे सब्जेक्ट असता त्यांची निवड कशी करत असता विद्यार्थ्यांसाठी?
छात्र संसदेची ज्या वेळेला मीटिंग होते त्यावेळेला आधी असं बघितलं की मागच्या वर्षी आपण काय सब्जेक्ट्स घेतले होते आणि मागच्या वर्षी कुठले सब्जेक्ट घेतले नव्हते की आपल्याला असं वाटत होतं कदाचित पुढच्या वर्षी घेऊ, तर ते सगळे सगळे सब्जेक्ट्स बघितले जातात. त्याच्यानंतर या एक वर्षभरात काय काय झालं आहे, कास्टिझममध्ये काय झालं आहे, क्रिमिनलायझेशनमध्ये काय झालं आहे, करप्शनमध्ये काही मोठं काय झालेलं आहे का आणि इलेक्शनिअरिंगमध्ये काही झालेलं आहे का, आणि मग आधुनिकरणाच्या रेटाने ए I am एलमध्ये काही नवीन झालं आहे का. तर काही प्रॉब्लेम्स जुनेच येतात, जसं प्रदूषण आहे, सस्टेनेबिलिटी आहे, कास्टिझम आहे, कम्युनलिझम आहे, कर करप्शन आहे. काही बाजूला नवीन आहेत, जसं रेवडी कल्चर हा कम्प्लिटली नवीन सब्जेक्ट आला होता. ए I am L आणि त्याचा होणारा दुरुपयोग आहे इलेक्शनसाठी हा एक नवीन सब्जेक्ट आला होता. आता सायबर सिक्युरिटी त्याच्याशी जोडल्या जाईल किंवा असे इतर अनेक विषय त्याच्याशी जोडले जातात. तर आपण सर्व कमिटीला फायनली जे वाटतं की सगळेच विषय महत्त्वाचे आहेत, पण चार सहा आठ कुठले काढता येईल असं प्रायोरिटी होते आणि त्या प्रायोरिटीनुसार आपण स्पीकर्सना आयडेंटिफाय करतो आणि मग ते येऊन बोलतात.
सर, आज मी म्हणजे छात्र संसदेमध्ये जे पार्टिसिपेट झालेले विद्यार्थी होते त्या जवळपास बहुतांश विद्यार्थ्यांशी संवाद साधला. सगळेजण म्हणत होते की आम्हाला या एम आय टीने आयोजित केलेल्या चौदाव्या भारतीय छात्र संसदेमधून आम्हाला काही विषय शिकायला मिळतात, जेणेकरून त्यांचा आम्हाला भविष्यामध्ये खूप उपयोग होतो, अशा प्रतिक्रियासुद्धा हे तरुण देत होते आज.
हो, जरूर. आणि त्याशिवाय तीन दिवस दहा हजार मुलं एका ह्याच्यात बसणं आणि त्याच्यानंतर यावरची आपण नवीन योजना अशी केली होती, युथ टू युथ कनेक्ट. हे फक्त विद्यार्थ्यांमध्येच व्हायचं मागील दोन वर्ष. यावर्षी आपण युथ टू युथ कनेक्ट हे एम एल एज बरोबर, दोनशे एम एल एज कॅम्पसवर आहेत आणि मागील एक तासभर आपण बघतोय की सगळे एम एल ए एकशे दहा क्लासरूममध्ये जात आहेत आणि यंग तरुणांशी बोलून, तरुणींशी बोलून त्यांना आपली भूमिका मांडतायत आणि समाजाच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर काय जॉईंटली सोल्युशन काढता येईल अशी एक साधक बाधक चर्चा आहे. ही नुसतीच चर्चा नाही आहे, तर याला Amsterdam university, V U university याचा सपोर्ट आहे आणि तिथनं डॉक्टर जोस्के बंडर्स आलेले आहेत. आणि मागणं मागील पाच वर्ष आपण युथ टू युथ कनेक्ट चालवतो. तो एक खूप हाय एंड असा प्रोसेस आहे ती आणि त्या प्रोसेसमध्ये आपण आता एम एल एची प्रोसेस मर्ज केली. एम एल ए दोनशे कॅम्पसवर आले होते आणि त्यांच्या कपॅसिटी ऑगमेंटेशनसाठी, एन्हान्समेंटसाठी दोन दिवसाचं चर्चासत्र झालं होतं, ज्याच्यासाठी आदरणीय मुख्यमंत्रींना devendrafadnavis हे आले होते आणि त्यांनीसुद्धा सखोल मार्गदर्शन केलं होतं. तर मुलांना निश्चित फायदा होतो. नुसतंच मला मुलांच्या फायद्याविषयी नाही सांगायचं, तर अशी मुलं आहेत संपूर्ण देशामधनं पाचशे लोकांनी यावर्षी ॲप्लिकेशन केलं होतं की आम्हाला स्टेजवरून बोलायचं आहे छात्र. त्यापैकी सुरुवातीला तीनशे शॉर्टलिस्ट झाली, मग शंभर झाली, मग तीस शॉर्टलिस्ट झाली. त्याच्यापैकी चोवीस जणांना आपण आज संधी दिली होती. तर त्या मुलामुलींकडे ही दहा हजार मुलं रोल मॉडेलसारखी बघतात की बघा ही किती मुलं धीट आहेत. आणि कोणी एक आज एक मुलगी लेह लडाखहून आली होती, दुसरी मुलगी हिमाचल प्रदेश सोलनमधनं आली होती, तिसरा मुलगा जम्मू काश्मीर श्रीनगरमधून आला होता. ते एवढ्या लहान वयात ही ट्रॅव्हल करतात आणि आपला विषय मांडतात एवढ्या मोठ्या स्टुडंट्सच्या सभेमध्ये. तर ती मुलं आपण असं बघितलं आहे, त्यांना ट्रॅक केलं की ती मुलं पुढे स्कूल ऑफ गव्हर्नमेंट जॉईन करतात किंवा आपापल्या एरियात जाऊन मोठे पॉलिटिशियन्स होण्याचं स्वप्न बाळगतात.
सर, दोन हजार अकरा साली भारतीय छात्र संसदेचं लावलेलं एक छोटंसं रोपटं आज चौदा वर्षाचं झालेलं आहे. या पुढं काय बघायला मिळणार आहे आणखी?
दोन हजार अकरा साली ज्यावेळेला आम्ही सुरुवात केली होती त्यावेळेला मला आठवतं आहे की एक आम्हाला असं वाटत होतं की किती मुलं होतील, चर्चा कशी होईल, language Hindi English Marathi mix करायची का, का फक्त इंग्लिशमध्ये ठेवायचं. तर आम्हीसुद्धा शिकत शिकत गेलो आणि बदल करत गेलो आणि हा काही एक फिक्स फॉर्मॅट नाही ठेवला. दरवर्षी आपण छोटी छोटी इनोव्हेशन्स करत जातो. आज बघताना मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपले दोन विद्यार्थी M I T school of गव्हर्नमेंटचे, ज्यांनी भारतीय छात्र संसदमध्ये काम केलं, जे नंतर दोन वेगळ्या पक्षांमध्ये कार्यकर्ते म्हणून जॉईन झाले, हे महाराष्ट्रातल्या आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये एम एल ए म्हणून निवडून आलेत. एकांचं नाव आहे Sumit Wankhede, Arvi constituency near Nagpur, पक्ष भारतीय जनता पक्ष, आणि हेमंत ओगले, इंडियन नॅशनल काँग्रेस, श्रीरामपूर मतदारसंघ. दोघंही आले होते आणि त्या दोघांना एक रोल मॉडेलसारखी इतर स्कूल ऑफ गव्हर्नमेंटची किंवा पब्लिक पॉलिसी किंवा इकॉनॉमिक्स किंवा लॉ ही सगळी मुलं त्यांच्याकडे बघत होती आणि हिरोसारखी त्यांच्या सह्या घेत होती, फोटो काढत होती. नुसतं महाराष्ट्रामध्ये नाही तर इतर राज्यातही असे निवडून आलेले आहेत. काही लोक जिल्हा परिषदेचे सद सदस्य झालेत, काही लोक महानगरपालिकेचे सदस्य झालेत, काही लोक पक्षाच्या महत्त्वाच्या भूमिका बजावत आहेत. शहजाद पुनावाला एक नाव आहे, सारखे टी व्हीवर असतात, हे सुद्धा आपले विद्यार्थी, हे सुद्धा भारतीय छात्र संसदमधूनच बाहेर पडलेले आहेत. तर हे रोपटं जे होतं ते खूप मोठं झालं आणि त्याला जर आज सहा विधानसभेचे अध्यक्ष हजर राहिले होते, मुख्यमंत्री हजर राहिले होते, हे जर आपण बघितलं तर हा हे रोपटं नुसतंच मोठ्या वृक्षात नाही झाले, पण त्याची फळंही आता विद्यार्थ्यांना मिळायला लागलीत असं वाटतं.
निश्चितपणे दोन हजार अकरा साली लावलेलं जे भारतीय छात्र संसदेचं जे रोपटं होतं, जे एम आय टीने लावलेलं होतं, ते अक्षरशः आज चौदा वर्षाचं झालेलं आहे. आणि जसं सरांनी सांगितलं की त्या वृक्षाला आता फळंसुद्धा आलेली आहेत. त्यांच्या छात्र संसदेमधून अनेक जण एम एल एसुद्धा झालेले आहेत, महत्त्वाच्या राजकीय पक्षामध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्यासुद्धा पार पाडत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित भागवतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.